तुझी तुला पुरी करायची हौस आकाशी उंच उडायची तुझी करायची हौस आकाशी उंच उडायची गड्या तयारी ठेवनाची कधी झुकायची कधी नडायची दुनिया डोक्यावर घेणार हायर मुला उचलून घेणार हायर त्यावर घेणार हायर तू ला घेणार आला जरी कधी कठीण क्षण तो खंबीर उभ त्हायच गड्या खंबीर उभ तू राहायचं हटायचं नाही गड्याच हटायचं पुढं पुढं तू चालत जायचं पुढं पुढं तू चालत जायच ताज्या दमाच तरुणा मिळाल रे वरदान, तुला मिळाल रे वरदान, रेशमी कापड हातात तुझ्या करू नको बार त्याच करू नको बारदान, आई बापाच्या पायावर डोक बाकी जागा शिरा रोख ठोक, अगदी नाही असं पण नाही साथीला शिल्लक चांगली लोक सलामी झुकून सलामी ठोकून सलामी वाकून देणार हाय र तुला हम्म तुझी तुला चुकुरी करायची हौस आकाशी उंच उडायची